नमस्कार मंडळी, Pridekokan Properties मध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आपल्या स्वतःच्या घरात बसून चहूबाजूला दूरच दूरपर्यंत दिसणारा हिरवागार निसर्ग पाहण्याची मजा काही औरच. चला तर मग पाहू कशी आहे आणि कुठे आहे आजची प्रॉपर्टी. 2 गुंठेपासून ते 5 गुंठे आकारापर्यंतचे NA plots येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अनेक सुखसोयी जसं की विजेची सोय, पाण्याची सोय, 12 मीटर आणि 9 मीटर रुंदीचे अंतर्गत रस्ते, रस्त्याच्या कडेला नारळाच्या झाडांची लागवड, तसेच आंबा, काजू अशा खूप साऱ्या झाडांची लागवड येथे करून देण्यात आलेली आहे. जागेच्या चहूबाजूला सोलर कुंपण हे करून दिलेलं आहे. रस्त्याकरिता स्ट्रीट लाईटची सोय करण्यात आलेली आहे. शेततळं, कॅम्प फायर झोन, मुलांना खेळण्यासाठी गार्डन, सिनियर सिटीजनसाठी सीट आउट एरिया, नक्षत्र गार्डन अशा सोयी येथे करण्यात आलेल्या आहेत. नक्षत्र गार्डन म्हणजे नक्षत्र आणि त्या नक्षत्राच्या आराध्य वृक्षांची लागवड ही येथे केलेली आहे. येथे काही घरांची बांधकामं सुद्धा झालेली आहेत. या घरांचे व्हिडिओज आपण पुढील भागात पाहूच. मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा या नॅशनल हायवेपासून फक्त 8 ते 10 मिनिटांच्या अंतरावर गव्हाणे रोडला लागूनच या NA जागा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने विचार केल्यास बाजारपेठ, वैद्यकीय सेवा, कॉलेजेस हे लांजा येथे 12 ते 15 मिनिटांच्या अंतरावर आहेत. जीवनावश्यक वस्तूंसाठी ग्रोसरी स्टोअर 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे 7 किलोमीटर अंतरावर म्हणजेच सुमारे 8 ते 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. जवळचं रेल्वे स्टेशन आडवली सुमारे 16 किलोमीटर अंतरावर आहे. जवळची महत्त्वाची ठिकाणं म्हणजेच लांजा, पाली, पावस, गणेशगुळे बीच, राजापूर, रत्नागिरी, देवरुख, संगमेश्वर हे सर्व 15 मिनिटांपासून ते अगदी सव्वा तासाच्या अंतरावर आहेत. तर सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली ही महत्त्वाची शहरं येथून 3 ते 4 तासाच्या अंतरावर आहेत. अंतरांबद्दल विस्तृत माहिती आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, 2 गुंठेपासून ते 5 गुंठे आकारापर्यंतचे NA plots येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. प्रतिगुंठा दर फक्त रुपये 2,42,000 इतका आहे. म्हणजेच कमीत कमी फक्त 4,84,000 रुपयात तुम्ही येथे प्लॉट खरेदी करून जागेचे मालक होऊ शकता. मोजकेच प्लॉट्स आता विक्रीसाठी बाकी आहेत. साईट व्हिजिट आणि अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.